कोपरगाव तालुक्यात स्थानिक खरेदी प्रोत्साहन योजनेचा शुभारंभ. कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने स्थानिक बाजारपेठेला चालना मिळण्यासाठी कोपरगावातील नागरिकांनी कोपरगावातील दुकानदाराकडेच माल खरेदी करावा यासाठी मागील काही वर्षांपासून स्थानिक खरेदी प्रोत्साहन योजना म्हणजेच भव्य ग्राहक सन्मान योजना सुरू केली आहे. सदर 2025मधील योजनेचा शुभारंभ तसेच समता सहकार बास्केट या स्थानिक ऑनलाईन ॲपचा शुभारंभ सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी समता नागरी सहकारी पतसंस्थेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात संजीवनी बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका विवेक कोल्हे यांच्या हस्ते व व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. सदर योजनेत विशिष्ट खरेदीवर ग्राहकांना आकर्षक बक्षिसांसाठी कुपन्स दुकानदारांना दिली जातील. ही कुपन्स दुकानदारांनी आपल्या ग्राहकांना खरेदीच्या प्रमाणात मोफत द्यावयाची आहेत. 31 ऑक्टोबरपर्यंत ही योजना सुरू असून या दिवसात वितरित झालेल्या कुपन्समधून ग्राहक निवडले जातील व त्यांना आकर्षक बक्षीस दिले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत लाखो रुपयांची शेकडो बक्षीस वितरित करण्यात येणार आहे. दुकानदारांसाठी कुपनसाठी समता नागरी सहकारी पतसंस्थेत सतीश निळकंठ 9960121381 या क्रमांकावर यांच्याशी संपर्क साधावा. या बक्षिसांसाठी मुख्य प्रायोजक शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व विद्यमान आमदार आशुतोष काळे व सहप्रायोजक सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे हे आहेत. या योजनेच्या माध्यमातून सर्व स्थानिक दुकानदारांकडून खरेदी करणाऱ्या ग्राहकाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यावेळी समता उद्योग समूहाचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई विवेक कोल्हे, संत जनार्दन स्वामी महाविद्यालयाचे अध्यक्ष चांगदेवराव कातकडे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुनील गंगोले, माजी नगरसेवक बबलू वाणी, मंदार पहाडे, वीरेन बोरावके, वैभव गिरमे, कृष्णा आढाव, संदीप देवकर, राजश्री गुजराती, सौ किरण डागा, सौ पाठक, सुधीर डागा, राजकुमार बंब, नारायणशेठ अग्रवाल, सचिव प्रदीप साखरे, केशवराव भवर आदी मान्यवरांसह स्थानिक व्यापारी दुकानदार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वप्रथम नवरात्रीनिमित्त सगळ्यांना मी शुभेच्छा देते. येत्या 3 दिवसात दसरा आहे, दसऱ्याच्याही सर्वांना शुभेच्छा. आज आपण सर्वजण इथे कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट्स असोसिएशन यांच्या माध्यमातून होत असलेल्या भव्य ग्राहक सन्मान योजना 2025 याच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आहोत. आपल्यामध्ये इथे आहेत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे योजना सुरू झाली आणि चालत आहेत असे काकासाहेब कोयटेजी, सुधीरजी डागा, नारायण शेठ अग्रवाल, वैभवजी आढाव, केशवजी भवर, कातकडेजी आहेत आणि असे उपस्थित सर्वच मान्यवर, माझ्यासमोर बसलेल्या महिला आघाडी व्यापारी महासंघाची, तसेच अनेक युवक व्यापारी सुद्धा इथे उपस्थित आहेत. पत्रकार बांधवांनो, खरं तर ह्या स्कीमचे कौतुक करावे तितके कमी आहे. मागच्या वर्षी देखील या उद्घाटन प्रसंगी मी आले होते आणि ह्या वर्षी सुद्धा आपण निमंत्रित केलं आणि आपल्या निमंत्रणाला मान देऊन मी आली आहे. खूप कौतुकास्पद आहे ही योजना, कारण ह्यामुळे आपल्या कोपरगावच्या बाजारपेठेला खूप चांगल्या पद्धतीने चालना मिळालेली आहे. मागच्या वर्षी उत्तुंग प्रतिसाद आपल्या ह्या स्कीमला लाभला होता आणि इतके चांगले बक्षिसं आपण ठेवलेले आहेत. TV आहे, फ्रीज आहे, स्मार्टफोन आहे, मिक्सर, मला वाटतं मागच्या वर्षी गाडी देखील होती, या वर्षी पण आहे. येस, 2 गाड्या आहेत. तर इतके चांगले बक्षिसं जर आपण ह्या स्कीमसाठी ठेवत असाल तर नक्कीच नागरिकांचा मिळणारा जो प्रतिसाद आहे तोही खूप मोठा आहे. आणि मी सर्वांना शुभेच्छा देते, कोपरगाव व्यापारी महासंघ व मर्चंट्स असोसिएशन सर्वांना, सर्व व्यापाऱ्यांना शुभेच्छा देते. ह्या वर्षीची दिवाळी ही अधिकच गोड होणार आहे, अधिकच चांगली होणार आहे, कारण मला खात्री आहे की आपल्या कोपरगावकर हे ह्या स्कीमला अजूनच चांगला प्रतिसाद ह्या वर्षी देतील. आपली बाजारपेठ फुलण्यासाठी, अजून गतिशील होण्यासाठी काही महत्त्वाचे गोष्टी ह्या लागत असतात. त्यात पहिलं म्हणजे रस्ते आहेत. मला असं वाटतं रस्त्यांची अवस्था चांगली असली तर ग्राहक हे बाजारपेठेपर्यंत अगदी आनंदाने येतील. त्यामुळे आज आपल्या तालुक्यात चांगले रस्ते हे होण्याची फार आवश्यकता आहे, जेणेकरून व्यापाराला अजून गती मिळेल. दुसरी गोष्ट मला अशी वाटते की पर्चेसिंग पॉवर, जी खरेदी करण्याची क्षमता आहे ती नागरिकांची वाढली पाहिजे. आणि ती कशी वाढणार आहे? जेव्हा नोकरीच्या संध्या आपल्या कोपरगावात जास्तीत जास्त मिळतील तेव्हा त्यांना पैसे मिळणार आहेत आणि पर्चेसिंग पॉवर ही वाढणार आहे. आता आपल्या इथे MIDC खरं तर ही जवळ आली असती तर त्याचा अधिक परिणाम हा आपल्या बाजारपेठेवर झाला असता. जर आपल्या कोपरगावात स्मार्ट सिटी झाली असती तर ही पर्चेसिंग पॉवर आपल्या इथल्या नागरिकांकडे आली असती. ठीक आहे, काही राजकीय विषय मला इथे बोलायचे नाहीये, काही कारणास्तव ती स्मार्ट सिटी इथून गेली. कदाचित ती झाली असती तर शिर्डी आणि कोपरगाव ह्या ट्विन सिस्टर्स झाल्या असत्या, ट्विन सिटीज झाल्या असत्यात आणि ह्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या इथे प्रगतीही झाली असती. तिसरा मुद्दा मला असा वाटतो की सुरक्षितता. जेव्हा ग्राहकांना आपण सुरक्षित आहोत असं वाटेल तेव्हा ते कुठल्याही भय शिवाय बाजारपर्यंत येतील आणि खरेदी तिथे करतील. तर ही सुरक्षितता ही आपल्या कोपरगाव तालुक्यात ही मिळाली पाहिजे. अनेक दंगली होत आहेत, कुठे दगडफेक होतीये, पोलिसांवर हल्ले होत आहेत, तर ह्या गोष्टी कुठेतरी प्रशासनाने नियंत्रित करायला हवे, जेणेकरून आपले जे सगळे नागरिक आहेत, जे कस्टमर्स आहेत ते सुरक्षित त्यांना वाटेल आणि ते अगदी आनंदाने भयभीतपणे आपल्या दुकानांपर्यंत येतील असं मला वाटतं. आणि ही जी आर्थिक उलाढाल ही आपल्या बाजारपेठेत होणार, त्याचा खूप मोठा परिणाम हा संपूर्ण तालुक्याच्या प्रगतीसाठी होणार आहे. आता अनेक औद्योगिक संकुल किंवा औद्योगिक समूह आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये आहे आणि सगळेजण आपला हातभार कोपरगावच्या आर्थिक वाढीसाठी करतच आहेत. पण त्यात प्रामुख्याने संजीवनी उद्योग समूह यांचा एकट्याचाच 100 कोटी रुपये हा वर्षाला हातभार हा बाजारपेठेला लाभतो, पगाराच्या माध्यमातून लाभतो. संजीवनी उद्योग समूह असेल, संजीवनी शैक्षिक संकुल असेल, कॉल सेंटर असेल, संजीवनी पतसंस्था असेल आणि असे अनेक संजीवनीचे जे उद्योग व्यवसाय आहे त्यातनं आम्ही या बाजारपेठेला मोठा हातभार लावत आहोत. खरं तर संजीवनी सहकारी कारखाना म्हणजेच सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना यांनी जे नवीन बायो CNG plant हे सुरू केलेलं आहे त्या माध्यमातून सुद्धा ही मोठ्या आर्थिकदृष्ट्या ही खूप महत्त्वाची बाब आपल्या कोपरगावसाठी आहे, कारण यांनी सुद्धा पर्चेसिंग पॉवर अधिक आपल्या कोपरगावकरांची वाढणार आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपण सर्वजण व्यापारी आहोत. जसं डागाजींनी सांगितलं की आम्ही नेते नंतर, पण आधी व्यापारी आहोत. मग आम्ही देखील तुमच्याच परिवाराचा एक भाग आहोत आणि एक व्यापारी म्हणून आणि कोपरगावची एक सुज्ञ नागरिक म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांनी एकत्रित होऊन काही गोष्टी केल्या पाहिजे, जेणेकरून आपली बाजारपेठ ही तर फुललीच पाहिजे, अधिक गतिशील झाली पाहिजे, पण छोटे छोटे जे व्यापारी आहेत त्यांना सुद्धा अधिक आर्थिक मदत झाली पाहिजे. नुकतेच आपल्या कोपरगावात काल परवा झालेला जो मोठा पाऊस आहे त्याच्यामुळे अनेक गरीब व्यापाऱ्यांचे हाल नुकसान झालेले आहे. जुनी गंगा इथे इतका पाऊस झाला, ते अगदी गरीब गरीब तिथे व्यापाऱ्यांनी स्टॉल्स लावले होते, पण खूप मोठा नुकसान पावसामुळे त्यांचं झालं आहे. मी आज तुमच्या सर्वांनाही विनंती करेल की आपण सगळ्यांनी मिळून त्या व्यापाऱ्यांना काहीतरी आर्थिक मदत करूया, कारण ते व्यापारी सुद्धा आपल्याच परिवारातले आहेत. एक व्यापारी या नात्याने आपण सगळ्यांनी त्यांची मदत एकत्रितपणे करूयात, आर्थिक सहकार्य त्यांना करूयात. आणि ह्यासाठी संजीवनी उद्योग समूहाची जी मदत लागेल त्यांच्या परीने ती सर्व मदत ही आपल्याला मिळणार आहे. कायमच व्यापारी महासंघ असेल, मर्चंट असोसिएशन असेल, यांना संजीवनी उद्योग समूह तसेच स्नेहलताताई असतील, बिपिन दादा असतील, विवेक भैया असतील, यांच्या माध्यमातून कायम सहकार्य हे होतच राहतं. हे सहकार्य पुढे देखील अशाच पद्धतीने आपल्याला लाभणार आहे अशी ग्वाही मी आपल्या सर्वांना देते. आणि पुनश्च या सुंदर अशा स्कीमची मी कौतुक करते आणि सर्वांना खूप खूप त्याबद्दल अभिनंदन करते. नवीनच जो प्रकल्प, जो स्कीम किंवा ॲपचं उद्घाटन झालेला आहे तो म्हणजे समता सहकार बास्केट. तर याच्या माध्यमातून सुद्धा युवक वर्गाने खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यामध्ये सहभाग देखील घेतलेला आहे. तर नागरिकांना हीही मी एक विनंती करेल की ह्या ॲपद्वारे आपण सर्वांनी जास्तीत जास्त आपल्या लोकल मार्केटमधनंच खरेदी करावी. ऑनलाईन खरेदी ही आपण टाळा, जेणेकरून आपल्या कोपरगावची बाजारपेठ, स्थानिक बाजारपेठ ही खूप मोठ्या पद्धतीने प्रगती करेल. आपण सर्वांनी वोकल फॉर लोकल हे होण्याची गरज आहे. हा नारा आपण कित्येक वर्षांपासून आता देत आहोत आणि ह्याचं एक मोठ्या स्वरूपाचं एक दृश्य स्वरूपाचा रिझल्ट हा आपल्याला आता दिसला पाहिजे आणि तो ह्या ॲपच्या माध्यमातून मला असं वाटतं की नक्कीच दिसेल. वोकल फॉर लोकल हा नारा आपल्याला जर खरा करायचा असेल तर सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना वोकल होण्याची गरज आहे. जे काही प्रश्न हे आज आपल्या समोर आहेत, ज्याच्यामुळे आपल्या कोपरगावची प्रगतीची गती ही थांबली आहे, खुंटली आहे, कमी गती झालेली आहे. ती गती वाढवण्यासाठी आपल्या सगळ्यांना आधी वोकल होण्याची गरज आहे आणि त्यानंतर आपला जो हा नारा आहे वोकल फॉर लोकल, हा कुठेतरी प्रत्यक्षात येईल, एक रिझल्ट त्याचे मिळतील असं मला वाटतं. मी येत्या दिवाळीसाठी सर्व दर्शकांना सुद्धा दिवाळीच्या आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते आणि परत ह्या स्कीमचे अभिनंदन करून, कौतुक करून मला इथे बोलवल्याबद्दल व्यापारी महासंघ तसंच कोपरगाव किराणा मर्चंट्स असोसिएशन यांचेही खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
उपस्थित व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा, उपाध्यक्ष बाबा खुबाणी, महासचिव प्रदीप साखरे, त्याचप्रमाणे किराणा मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्रजी बंब, आमचे उपाध्यक्ष नारायण शेठ अग्रवाल, केशवराव भोवर, त्याचप्रमाणे वैभव आढाव, सुनील गांगुले, चांगदेवराव कातकडे, म्हणजे महिला आघाडीच्या राजश्रीताई गुजराती आणि सर्व नगरसेवक RD Sonawane असतील, बागुल असतील, मंदार पहाडे, कृष्णा आढाव, वीरेन बोरावके. आज व्यापारी महासंघातर्फे गेले 6 वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो आहे. दरवर्षी वाढता प्रतिसाद या योजनेला मिळतो आहे. कोपरगावची बाजारपेठ वाढावी हाच यामागचा आमचा खरा उद्देश आहे आणि यावर्षी या योजनेला आणखी प्रतिसाद मिळण्यासाठी 35 वर्षातल्या आतल्या युवकांसाठी एक विशेष योजना आमच्या तरुण मंडळींनी राबवलेली आहे. मी आपल्या दोन्ही नेते मंडळींना या निमित्ताने विनंती करतो, संजीवनी आता विद्यापीठ झालेलं आहे. त्या विद्यापीठामधले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये या योजनेचा प्रचार करण्यासाठी आम्हाला संधी द्या. आमचे प्रतिनिधी येतील आणि युवकांनी कोपरगावच्या बाजारपेठेमधून खरेदी करावी. भले त्यांना लागणारा मोबाईल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, त्या संजीवनी युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा कोपरगावातून खरेदी करावी असा प्रचार आणि प्रसार आम्ही या ठिकाणी करू शकतो. त्याचप्रमाणे ज्यांना नुकतीच आता MBBSची मान्यता मिळालेली आहे ते SGSचे चांगदेवराव कातकडे या ठिकाणी हजर आहेत. चांगदेवराव, तुम्हाला मी विनंती करतो की तुमचे जे विद्यार्थी आहेत MBBSला आता प्रवेश सुरू झाले की नाही मला माहीत नाही, परंतु जे अनेक कोर्सेस तुमच्याकडे आहे, फिजिओथेरपीचे असतील, BMSचे असतील, BHMSचे असतील, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा प्रचार करण्यासाठी आमचे प्रतिनिधी येतील, त्यांनी सुद्धा त्यांच्या वस्तू कोपरगावच्या बाजारपेठेतून खरेदी कराव्यात असा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तेव्हा आपण सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी. सगळे नगरसेवक मंडळी जी आहे, तुम्ही सगळे करते धरते आहात सुनील, तुम्ही विशेषतः तुमच्या भागामध्ये गांधीनगर असो, सुभाषनगर असो, महादेवनगर असो, या सगळ्या भागातल्या नागरिक कोपरगावात नक्की खरेदी करतात. ते काही कुठं बाहेर जात नाही खरेदी करायला, छोटी छोटी खरेदी असते, पण त्यांना सुद्धा या बक्षिसाचा लाभ मिळाला पाहिजे. याकरता त्यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही याचा प्रचार आणि प्रसार करावा. जास्तीत जास्त लहानातल्या लहान माणसापर्यंत हे बक्षीस पोहोचलं पाहिजे असा प्रयत्न आपण करूया. आणि विशेषतः तालुक्यातल्या ग्रामीण भागातले नागरिक सुद्धा त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी खरेदी करावी. येसगावच्या माणसाने येसगावला करावी, पोहेगावच्या माणसाने पोहेगावला करावी, तर त्या व्यापाऱ्यांना सुद्धा आम्ही याच्यामध्ये सहभाग करून घेऊ. पण कोपरगाव तालुक्याची बाजारपेठ वाढण्यासाठी आम्ही जो काही प्रयत्न करतो आहे या प्रयत्नामध्ये आपण सर्वांनी आम्हाला साथ द्यावी अशी विनंती करतो. छोट्यातल्या छोट्या माणसाला बक्षीस मिळालं पाहिजे. याच्यावरून माझ्या लक्षात आलं, माऊली मिसळवाल्याने सुद्धा खरेदी केली कुपन, मिसळ खाणाऱ्या माणसाला सुद्धा बक्षीस लागलं पाहिजे याची दक्षता तुम्ही जी घेतली. याच्या व्यतिरिक्त जे जे आहेत अनेक खाद्यपदार्थ चांगले कोपरगावमध्ये मिळतात. माऊलीची मिसळ असेल, भजे असेल, आता मला तर काही माहीत नाही, पण ज्या ज्या काही वस्तू आहेत. बाबा तुम्हाला कोणतं पान लागतं? बाबाला पान लागतं, त्या पानपट्टीवाल्याने सुद्धा तिकीट खरेदी केलं पाहिजे. तुमच्या पानपट्टी पान खाणाऱ्याला सुद्धा बक्षीस मिळालं पाहिजे. अशा प्रकारचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. त्या सगळ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी पुन्हा एकदा या निमित्ताने कोपरगावकरांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज चांगल्या प्रमाणे फुलल्या गेलेली आहे. कारण मागच्या वेळेला पण मी बघितलं की काकांनी जी काही स्कीम आणली आणि त्या काकांच्या त्या स्कीममधून कोपरगाव शहरातील बऱ्याचशा व्यापाऱ्यांना विचारल्यानंतर त्यांच्या तोंडून एकच आलं की याच्या सर्व गोष्टींमुळे कोपरगाव शहरामध्ये बाहेर जे लोक जात होते खरेदी करण्यासाठी ते आज कोपरगाव शहरामध्ये खरेदी करताय. आणि तोच एक महत्त्वाचा उद्देश काकासाहेब कोयटे असेल त्यांच्या टीमचा होता. काकांच्या उपक्रमाबद्दल सांगायचा विषय होता, एकदा मी काकांना फोन केला होता की मी बस स्टँडवर होतो आणि बसची वाट बघत होतो, त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांची ती पानपोई होती आणि थंड पाणी होतं तिथं, आणि एक एकदम गरीब घरची लेडी होती बा, ती आली आणि ती ज्या पद्धतीने पाणी पिली आणि तिने ज्या पद्धतीने आशीर्वाद दिला, मी त्या ठिकाणी काकांना तिथूनच स्पॉटवरून फोन केला, काका तुमचा हा उपक्रम मला खूप आवडला आणि आज मी डोळ्याने सगळं बघितलं. आज या उपक्रमासाठी मी आमदार आशुतोष दादा काळे व ते कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन
आमचे नेते मार्गदर्शक काकासाहेब कोयटे गेले कोपरगाव महासंघ व्यापारी महासंघ याची ज्यावेळेस स्थापना होऊन माझ्यामध्ये 14 वर्ष झाले असतील. आणि त्याचा मूळ उद्देश काकासाहेबांनी जो व्यापारी महासंघ आहे, त्यापूर्वी व्यापारी मर्चंट असोसिएशन असं जेव्हापासून काकांना आम्ही बघितलं, व्यापाऱ्यासाठी कोपरगाव जनतेसाठी जे काही कोपरगाव शहरात केलं असेल त्या काळामध्ये कोले साहेबांच्या खांद्याला खांदा लावून कोले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काकांनी अनेक प्रकल्प या कोपरगाव शहरात उभे केले. आज काकांचं वय बघितल्यानंतर आजही त्या जवळमध्ये ते कार्यक्रम करत असतात आणि अतिशय चांगले तर व्यापारासाठी, जनतेसाठी. आणि आम्हाला जे आठवतं, निवारा ते ब्रिजलाल नगर मधला माझा निवारा पर्यंत जितक्या स्कीम केल्या काकांनी, कारण निवाऱ्यामध्ये ज्या जमिनीवर 35-35 हजार रुपयात दिले सर्व व्यापाऱ्यांना, त्यानंतर अनेक स्कीम या कोपरगाव शहरात उभ्या केल्या. कुणाकडे पैसे असो नसो, बँकेतून त्यांना कर्ज करून द्यायला, परंतु तो माणूस उभा केला आणि तो व्यापारी म्हणून तयार झाला. अशी उदाहरणं काकांच्या याच्यात लिहिल्या जातात. आज ब्रिजलाल नगरमध्ये गेल्यानंतर ब्रिजलाल नगरमध्ये आज जी शोभा आली, काकांनी 100 फ्लॅट तिथं बांधले, माझ्यामध्ये 100च्या पुढे असतील, 140 फ्लॅट बांधले. आणि त्यावेळेस महासंघ, मला चांगला आठवतं, महासंघाची तुम्ही कागदाची स्थापना केली, त्या स्थापनेच्या वेळेस तुम्ही त्याच्यात एक कोपरगाव शहरातला एक वर्ग सामील केला, छोट्या पानपट्टीवाले, दुकानदार, चांबार आणि ह्या लोकांना काकांनी तिथे फ्लॅट मिळवून दिले. कारण त्यावेळेस प्रत्येक जण म्हणायचं नाही आम्हाला फ्लॅटमध्ये जायला, आमच्या झोपडपट्टीतले बरेच लोक आज तिथं राहायला गेलेले, 140 फ्लॅटमध्ये ते लोक तिथं राहतात. सुधीरजी, आपण सकाळी रोज पाहतो त्या लोकांवर येण्या जाण्यातून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य काय आहे, जे आमच्या झोपडपट्टीत राहत होते ते लोक हास्य हे का आम्ही मोटरसायकलवर जातो फ्लॅटमध्ये राहतो, असं ब्रिजलाल नगर आज 14 एकर. असे काकांच्या ज्या संकल्पना आजपर्यंत त्यांनी केलेल्या आहेत. अनेक गोष्टीत त्यांनी व्यापारात चढ उतार करून तुमच्यासारखे सगळे व्यापारी लोक उभे केले. महासंघाच्या वतीने अनेक नवीन नवीन उपक्रम या कोपरगाव शहरात ते लागू करतात. आणि काका, तुम्ही जसं अनुदानची जी पद्धत काढली, एक समता मॉल चांगला उभा केला या कोपरगाव शहरात, तर निश्चितपणे चांगला फायदा होईल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. काकांच्या आणि सुधीर भाऊ डागा त्यांच्या जोडीला पळणारे, जे काकांच्या बरोबरीने काकांना पुढे घेऊनही ते पळत असतील, असे सुधीर भाऊ डागा, त्यांची सर्व टीम, रावीशेठ बंबा असतील, आमच्या अग्रवाल केशवराव भवर, चांदूजी कातकडे, सर्व टीमचं मी अभिनंदन करतो का या कोपरगाव शहराच्या वाढण्याच्या याच्यामध्ये त्यांचं मोठं योगदान या महासंघाचं असेल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द सांगतो.
सुदृढ असणारे आपण सर्व त्यांच्या नेतृत्वाखाली हे बाजारपेठ किती सुदृढ होईल हा एकच ध्यास घेऊन नेहमी काम करणारं असं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. आणि ज्या ज्याही योजना आल्या असतील या सगळ्या नवनवीन आणि कल्पनेच्या पलीकडच्या योजना आल्या आणि त्या सगळ्या सक्सेस करण्यात आपण सर्वांनी त्यांना साथ दिली म्हणून त्या सक्सेसही झाल्या. पण कल्पना सुचणारं एकमेव व्यक्तिमत्व या कोपरगावात असेल तर ते काका आहेत असं मला या प्रसंगी आवर्जून नमूद करावं. आजची बाजारपेठेची अवस्था, पडलेला हा ओला दुष्काळ, शेतकऱ्यांची असणारी अवस्था आणि असणारं बाजारपेठेचं भविष्य, हे सगळं बघता ऑनलाईनची खरेदी थांबवून मागच्या वेळेस अत्यंत चांगला प्रतिसाद या योजनेमुळे गेल्या 8-10 वर्षापासून प्रयत्न करतोय, पण त्याला मूर्त स्वरूप मागच्या वर्षी फार चांगल्या प्रमाणात आलं आणि यावर्षी ते आणखी मोठ्या प्रमाणात येईल. हे समोर आता अगदी शॉर्ट नोटीसवर आणि फार थोड्या लोकांना बोलून हा कार्यक्रम आपण करतोय, पण याचं स्वरूप हे दिवसेंदिवस अत्यंत चांगलं आणि मोठ्या प्रमाणात वाढतं राहील याच्याबद्दल आमच्या मनात कोणती खात्री नाही. काकांनी हातात घेतलेला कोणताही प्रकल्प आजपर्यंत यशस्वी झाला नाही असं होत नाही आणि स्थानिक दोन्ही नेत्यांनी आजपर्यंत जसा पाठिंबा दिला तसं यावेळी देतील, 100% देणारच आहेत आणि देत राहिले, म्हणून बाजारपेठेत आपल्या निश्चित नवचैतन्य.